पापडी चाटचं नाव घेताच सगळ्यांच्या तोंडामध्ये पाणी येतं आणि त्यातले त्यात गाड्यावरची टेस्ट म्हटली की आणखीन खावीशी वाटते. किती खात खाल्लं तरी पोट भरतं पण मन भरत नाही. तर अशाच पद्धतीने जे आहे पापडी चाट आपण बनवणार आहोत, ते सुद्धा एकदम कुरकुरीत आणि एकदम खस्ता. तर त्यासाठी इथे मी वाटाणे आणि काही हरभरे घेतलेले आहे. तर अर्धी वाटी वाटाणे आणि पाव वाटी हरभरे जे आहेत ते सात ते आठ तास सोक करून घेतलेले आहेत. त्यानंतर ते छान वॉश करून त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे मी, खूप पाणी नाही घालायचं आपल्याला. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ घालून ते आपल्याला कुकरला दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होतं, छान ते शिजणार आहेत. खूप गाळ नाही करायचे, दोनच शिट्ट्या घ्यायच्या. दोन शिट्ट्यामध्ये व्यवस्थित शिजलं जातं. पापडी चाट म्हटलं की लहानापासून मोठ्यापर्यंत आवडतं आणि ते सुद्धा एकदम आवडीने खातात. तर त्यासाठी इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्याच वाटीने पाव वाटी रवा घेतलेला आहे. तर रवा या ठिकाणी मी जाडसर घेतलेला आहे आणि जाडच रवा घ्यायचा, त्याने काय होतं कुरकुरीत होतं. हा तुम्ही हवं तर गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता, पण मैद्याने जी टेस्ट येते ती गव्हाच्या पिठाने येत नाही. त्यानंतर अर्धा चमचा मीठ घातलं, एक चमचा तूप घातलं मोहनसाठी. अशा पद्धतीने एकदम रफली त्याला कोट करून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ जे आहे पिठाला तुपाचं छान प्रकारे बाइंडिंग झालं पाहिजे. अशा प्रकारे मूठ आली की समजून जायचं आपलं पीठ रेडी आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. हवं तसं पाणी घालायचं, थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. तर अशा प्रकारे जे आहे आपल्याला व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे, थोडं घट्टसर. त्याने काय होतं, पापडी जे आहे आपले एकदम कुरकुरीत होणार आहे आणि त्या पापडीमुळंच खरं तर पापडी चाटला एक जी टेस्ट असते ती येते. त्यानंतर आपण ह्याला दहा मिनटं रेस्ट देऊया. तो रेस्ट दिल्यावर पीठ छान प्रकारे फुगून आलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता पीठ किती घट्टसर असं मी मळलेलं आहे. परत आपण थोडंसं त्याला म हे करून घ्यायचं आहे, मठवून घ्यायचं आहे. त्यानंतर या पद्धतीने मी मोठे मोठे गोळे करून घेतलेले आहे. आपण चपातीला करतो त्यापेक्षा थोडे मोठे करायचे आहेत. अशा पद्धतीने त्याच्या गोळ्याचे जे आहेत ते छान प्रकारे गोल करून घेतलेले आहे. आता आपल्याला ती जी आहे एकदम चपातीसारखी लाटून घ्यायची आहे. पिठाचं खूप पातळ नाही लाटायचे, खूप जाड नाही, मीडियम थिकनेस ठेवायचा आहे. या पद्धतीने लाटून घ्यायचे आहे. या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचे आहे. त्यानंतर मी जो आहे तो आपला काट्याचा चमचा आपण म्हणतो किंवा तुम्ही टूथपिकसुद्धा घेऊ शकता, पण काट्याच्या चमच्याने असे आपल्याला होल पाडून घ्यायचे. त्याने काय होईल, ज्यावेळेस आपण पापडी चाट तळू ना त्यावेळेस ते अजिबात अशी फुगणार नाही, काही नाही. त्यानंतर मी इथे गोल झाकण घेतलेलं आहे छोटं. तुम्ही हवं तर तुमच्याकडे वाटी असेल तर वाटी घ्या किंवा मग ग्लास घ्या, काही घेऊ शकता. पण एक शेपच्या आपल्याला पापडी चाट करायचे आहेत, त्यासाठी मी इथे छोटंसं झाकण घेतलेलं आहे. हे काय होईल, ही साईज एकदम बेस्ट आहे, खाणाऱ्यालाही सोपी जाईल व्यवस्थित.
जी आहे तीही तोंडामध्ये बसू शकते. यापेक्षा मोठ्या केल्या तर खाण्याला अवघड जाईल थोडंसं. त्यानंतर अशा प्रकारे जे आहेत मी त्याच्या गोल गोल चकत्या करून घेतलेल्या आहे. आता आपण हे जे पीठ निघालेलं आहे त्याचं ते परत आपण मळून परत त्याची चपाती लाटून आपल्याला अशा चकत्या करून घ्यायच्या आहे याच पद्धतीने. तर एका ह्याच्यामध्ये माझ्या आठ झालेल्या आहेत. तर याच पद्धतीने जे आहेत मी सर्व चकत्या करून घेतलेल्या आहे आणि अशा आपल्याला जाळीवर काढायच्या आहे. प्लेटमध्ये अजिबात काढायचे नाही, कारण काय होईल त्याने आणखीन ती थोडेसे चिकट होतील आणि फुटण्याची सुद्धा शक्यता होईल. तर त्यासाठी अशा जाळीवर, खरबुडा जाळीवरच काढून घ्यायचे आहे. तुम्ही हवं तर टॉवेलवर काढा किंवा नॅपकिनवर काढा, पण प्लेटमध्ये काढू नका. आणि पीठ अजिबात लावायचं नाही आपल्याला, कारण पीठ न लावताच ते व्यवस्थितपणे लाटले जातात. त्यानंतर इथे मी तेल तापवायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडासा तुकडा जो आहे पिठाचा टाकून बघितलेला आहे. तेल छान तापलेलं आहे. आपल्याला लो फ्लेमवर आपल्याला हे पापडी चाट जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. त्याने काय होईल, छान अशा कुरकुरीत तळल्या जातील आणि आतमध्येपर्यंत तळल्या जातील, कच्च्या अजिबात राहणार नाही. आणि ती जी एक कुरकुरीत टेस्ट आहे ती सुद्धा येईल. या प्रकारे तेल गरम करायचं आहे आपल्याला. तेल छान कडक करून घ्यायचं आणि एकदम लो फ्लेमवर आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहे. जोपर्यंत तळायच्या की आपलं जे पापड्याचं आहे छान असा गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत. टाकल्यावर लगेच आपल्याला हलवायची घाई नाही करायची, एक दोन मिनटं थांबू द्यायचं. ज्यावेळेस आपल्या पापड्या अशा वर तळ तळत तळत येतील त्यानंतर आपण ह्या अशा काट्याच्या चमच्याने आहे त्या अलगद अशा वर खाली करायच्या आहेत या पद्धतीने. बघा तुम्ही कलर बदलत आहे पापड्याचा. एक वेळेसची पापड्या तळायला कमीत कमी दोन ते तीन मिनटं लागतात, त्यामुळे अजिबात घाई करायची नाही. निवांत अशा पापड्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. असा कलर आला की आपण ज्या आहेत त्या छान अशा निथळून घ्यायच्या आहे. अशाच पद्धतीने सर्व पापड्या ज्या आहेत त्या मी तळून घेतलेल्या आहे. पापड्या तळताना गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. महत्त्वाची जी टिप्स आहे ती ही आहे. त्यानंतर सर्व जे पापड्या आहेत मी एक एक करून एक एक करून तळून घेतलेल्या आहेत अशा प्रकारे कुरकुरीत एकदम. त्यानंतर आपण आता पापडी चाट बनवूया. तर त्यासाठी मी ते पापड्या लावून घेतलेले आहे. त्यावर लाल मिरची पावडर, जिरे पावडर, थोडासा चाट मसाला टेस्टसाठी. त्यानंतर दही जे आहे ते छान फेटळून घेतलेलं आहे, तो दोन तीन चमचे घालून घेतलेला आहे. त्यानंतर वाटाणे हरभरे जे आपण शिजवलेले होते ते घातलेले आहेत अशा पद्धतीने. नंतर ते चिंचेचं कोळ आहे, चिंचेचं पाणी ते घातलेलं आहे. याने काय होतं, छान आंबट तिखट गोड असे टेस्ट येणार आहे. त्यानंतर त्यावर परत आपण थोडीशी मिरची पावडर, थोडीशी जिरे पावडर आणि थोडासा चाट मसाला घालून घ्यायचा आहे. जिरे पावडर करणं एकदम सोपं आहे, काहीच नाही, फक्त तवा ठेवायचा, जिरे थोडेसे छान असे गरम करायचे. नंतर तुम्ही खलबत्त्यात कुटू शकता किंवा मग मिक्सरमध्ये वाटू शकता तुमच्या पद्धतीनुसार. तर त्यानंतर मी इथे कांदा घातलेला आहे. पापडीची जी टेस्ट आहे ती म्हणजे कांदा, तर कांदा घातलेला आहे. त्यानंतर डाळिंबाचे दाणे, ह्या सीझनमध्ये डाळिंब सहज भेटून जातात, तर डाळिंबाचे दाणे घातलेले आहे मी. त्यानंतर सजावटीसाठी थोडीशी कोथिंबीर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की नायलॉन शेव बारीक. तर तुमच्याकडे नायलॉन शेव नसेल तर घरातली शेव वापरू शकता किंवा मग साधं आपलं फरसाण असतं ते सुद्धा वापरू शकता. टेस्ट छानच येणार आहे. अशा पद्धतीने जे आहे ते आपली गाडा स्टाईलची पापडी चाट आहे ती एकदम तयार आहे. बघताच तोंडामध्ये पाणी येत आहे. चला मग तर मला अजिबात आवर होत नाही आहे. तुम्ही माझ्या चॅनल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.